नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार पुढील महिन्यास महागाई भत्त्यात 3% वाढ करण्याची घोषणा करण्याची शक्यता असल्याचे समोर आले आहे. या बाबीमुळे एकूण महागाई भत्ता 53% पोहोचेल. सप्टेंबरमध्ये होणारी वाढ सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात ही वाढ पुढील महिन्यात म्हणजेच सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. या वाढीमुळे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांची थकबाकीची त्याच्या पगारात मिळणार असल्याची माहिती आहे. DA आणि DRमध्ये 3% वाढ, DA आणि DR महागाई सुटका मध्ये 3% वाढ सप्टेंबर 2024मध्ये घोषित करण्यात येण्याची शक्यता आहे. ही वाढ 1 जुलै 2024पासून प्रभावी मानली जाईल. या वाढीमुळे DA 53% पोहोचेल. कोरोना काळात राखून ठेवलेली थकबाकी कोविड-19 महामारीच्या काळात सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात DA आणि महागाई सुटका DR थकबाकी राखून ठेवली होती. त्याचा आर्थिक ताण कमी करण्यासाठी निर्णय घेण्यात आला होता. परंतु अलीकडे संसदेच्या पावसाळी अधिवेशनात 2 सदस्यांनी DA थकबाकीबाबत सरकारला प्रश्न विचारल्यानंतर सरकारने या थकबाकी सोडण्यास नकार दिल्याचे समोर आलं आहे. आर्थिक गरजा लक्षात घेता थकबाकी सोडण्यात आली नाही. कोविड-19च्या महामारीच्या काळात सरकारला उभं राहण्यासाठी आर्थिक गरजा पूर्ण कराव्या लागल्याचा अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे कोविड-19 दरम्यान रोखून धरलेला 18 महिन्याचा महागाई भत्ता किंवा दिलासा देण्याचा विचार सरकारकडून का केला गेला नाही असे त्यांनी स्पष्ट केले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.